शेकापक्षाकडे निर्णायक मतदान, लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीसोबत राहणार, किशोर पाटील यांचे प्रतिपादन. खालापूर तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाची मोठी ताकद आहे. पक्षात आलेली मरगळ दूर करून सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पक्ष बांधणीसाठी कार्यक्रम राबवणार असल्याची माहिती तालुका चिटणीस किशोर पाटील यांनी संवाद मराठी लाईव्ह सोबत बोलताना दिली आहे. शेकापक्षाकडे निर्णायक मतदान असून लोकसभेला इंडिया आघाडीसोबत राहणार असल्याचे किशोर पाटील यांनी स्पष्ट केले आहे. शेका पक्षाचे ज्येष्ठ नेते किशोर पाटील यांची खालापूर तालुका चिटणीस म्हणून निवड झाली असून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. खालापूर तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाची मोठी ताकद आहे. पक्षात आलेली मरगळ दूर करून सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पक्ष बांधणीसाठी कार्यक्रम राबवणार असल्याची माहिती किशोर पाटील यांनी दिली. शेकापक्षाकडे निर्णायक मतदान असून लोकसभेला इंडिया आघाडीसोबत राहणार असल्याचे किशोर पाटील यांनी स्पष्ट केले आहे.
निश्चित एक पक्षाची महत्त्वाची जबाबदारी ही आमच्या सर्व वरिष्ठांनी काल माझ्याकडे दिली. चिटणीस मंडळाची बैठक काल अलिबाग येथे होती आणि त्यामध्ये पक्षाचे सरचिटणीस आमदार जयंतभाई पाटील, माजी आमदार पंडित शेठ पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, आमचे रायगड जिल्ह्याचे जिल्हा चिटणीस अस्वल शेठ पाटील आणि सर्व प्रमुख मंडळी या बैठकीला हजर होते. आणि त्या बैठकीमध्ये माझी काल खालापूर तालुकाच्या चिटणीस पदावरती निवड झाली. निश्चित मनापासून खूप आनंद झाला की शेतकरी कामगार पक्षाची एक महत्त्वाचं पद माझ्याकडे आलं आहे आणि त्यानिमित्तानं निश्चित खालापूर तालुक्यामध्ये एक चांगला प्रकारचा पक्ष बांधणीचा कार्यक्रम आणि सर्व माझ्या सहकाऱ्यांसोबत घेऊन शेतकरी कामगार पक्षाची ताकद वाढवण्याची जबाबदारी माझ्यावरती आली आणि ती मी सर्वांच्या साथीनं निश्चितच चांगल्या प्रकारे पार पाडीन असं मला वाटतंय. निश्चित हा मावळचा मतदारसंघ आहे लोकसभेचा आणि या मतदारसंघामध्ये कर्जत, खालापूर, पनवेल अशा प्रकारचा भाग आल्यामुळे या भागामध्ये शेतकरी कामगार पक्षाची जी ताकद आहे ती सर्वांनाच माहिती आहे की अतिशय चांगल्या प्रकारची ताकद या मतदारसंघात आहे. त्यामुळं शेतकरी कामगार पक्ष ज्या सोबत राहील त्याला त्यांची चांगलीच मदत होईल आणि निर्णायक अशी मतं ही शेतकरी कामगार पक्षाकडे आहेत. शेतकरी कामगार पक्षाची भूमिका सध्या निश्चितच इंडिया आघाडीच्या सोबत राहण्याची आहे. जयंतभाई पाटील यांनी इंडिया आघाडीच्या ज्या बैठका होतात दिल्लीमध्ये, मुंबईमध्ये यांना हजेरी लावली आणि अतिशय चांगल्या प्रकारचा सहभाग त्या बैठकीमध्ये घेतला. परवासुद्धा मला वाटतं सांगोल्याला एक बैठक झाली, त्यामध्ये शरद पवारांच्या सोबत, पवारसाहेबांच्या सोबत आदरणीय जयंतभाई पाटील यांची बैठक झाली आणि इंडिया आघाडीच्या सोबत काम करण्याचं शेतकरी कामगार पक्षाचा जो निर्णय झाला आहे त्यासोबत आम्ही असू. निश्चितच मधल्या कालामध्ये काही थोडंसं एक मरगळ आल्यासारखी परिस्थिती शेतकरी कामगार पक्षांच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये होती, परंतु आता एक नवीन उत्साह आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्यामध्ये आहे. माझे सर्व सहकारी काल निवड झाल्यापासून फोनद्वारे प्रत्यक्ष भेटून सोशल मीडियाच्याद्वारे सर्वांनी संपर्क केला आणि पक्षाची जी बांधणी आहे किंवा जी पक्षाचे जे कार्यक्रम आहेत ते आम्ही लवकरच अगदी सुरू करू, कारण निवडणुकांचा हा सर्व कालावधी आहे, त्यामुळे आम्ही निश्चितच आमचे सर्व कार्यकर्ते उत्साहात आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारची बांधणी आणि काम याच्या पुढे शेतकरी कामगार पक्षाचं राहील.
तालुका चिटणीस म्हणून निवड झाल्यानंतर किशोर पाटील यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी किशोर पाटील यांचे अभिनंदन केले आहे. किशोर पाटील यांच्यासारख्या अनुभवी नेत्याकडे तालुका चिटणीस पदाची जबाबदारी सोपवण्यात आल्याने शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.